नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण तूप तयार करण्याची योग्य पद्धत, त्याचबरोबर तुपामध्ये दोन सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, ज्यामुळे आपले तूप खमंग आणि चवदार तयार होते आणि वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त राहिले तरी खराब होत नाही. चला तर मग ते कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. त्यासाठी ही जी दुधाची साय असते ती आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवतो आणि त्यानंतर आपल्याला ती बाहेर काढायची आहे आणि बाहेर काढल्यानंतर ज्या प्र-, पद्धतीने आपण विरजण घालतो दही बनवण्यासाठी त्या पद्धतीने आपल्याला साईमध्ये सुद्धा एक ते दोन चमचे दही घालायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला सात ते आठ तास बाहेर ठेवायचं आहे. त्यानंतर पाहू शकता हे अशा पद्धतीने ज्याप्रमाणे इडलीचं बॅटर छान फुगतं त्याप्रमाणे ही सायसुद्धा छान अशी फुगल्या जाते आणि मग आपल्याला त्याच्यापासून लोणी किंवा जे तूप आहे ते तयार करायचं आहे. जर या पद्धतीने आपण तूप केलं तर छान त्याला सुवासही येतो आणि खमंगपणासुद्धा येतो. त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये दही हे घालायचंच आहे. आता त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. शक्यतो जर थंड पाण्याचा वापर केला तर आपलं लोणी जे आहे ते पटकन तयार होतं. त्याच्यामध्ये आता काही बर्फ घालूया. जर थंड पाणी नसेल तर बर्फ घालायचा आणि बर्फ घातल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये जी साय आहे ती घालणार आहोत. तर ही साय जी आहे ती छान फुगल्या जाते अशी दही घातल्यामुळे, त्याच्यामध्ये विरजण घातल्यामुळे. आणि हीच खरी पद्धत आहे. पहिल्या काळामध्ये सुद्धा दह्यापासूनच लोणी काढलं जायचं, तर हीच पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. म्हणजे आपलं परफेक्ट असं खमंग जे तूप आहे ते तयार होतं. आता याच्यामध्ये आपण टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरला दोन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त असा लोण्याचा गोळा जो आहे तो वरती आलेला आहे, तरंगत आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हात बुडवायचा म्हणजे जे लोणी आहे ते हाताला जास्त चिटकत नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला हा जो लोण्याचा गोळा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तो गोल गोल करायचा आहे, म्हणजे छान आपलं लोण्याचा गोळा अख्खा बाहेर निघतो. आणि असा करून आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आणि पाणी घेतलेलं आहे ज्या भांड्यामध्ये, त्या पाण्यामध्ये आपल्याला हे लोणी जे आहे ते काढायचं आहे. तर आता हे लोणी जे आहे ते मी याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आता सर्व जे लोणी आहे ते आपण त्याच्यामधलं काढून घेतले. पुन्हा त्याच भांड्यामध्ये आपण राहिलेली जी साय आहे ती घालायची आहे. हे एकदा त्याच भांड्यामध्ये घालायचे. जर पुन्हा ते जास्त घट्टसर झालं तर ते वतून काढायचं आहे आणि पुन्हा वेगळं पाणी वतायचं आहे. जर हे जास्त घट्ट झालं तर लोणी निघत नाही, त्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे जास्ती आणि पाणी घालायचं. जर अशा वेळेला तुमचं जर लोणी निघत नसेल तर त्याच्यामध्ये आणखी पाणी घालायचं आणि मग मिक्सरला आणखी फिरून घ्यायचं, मग मस्त असं लोणी निघतं. जरी उन्हाळा जरी असेल तर या पद्धतीने जर तुम्ही लोणी काढलं तर तुमचं सहज अगदी निघेल, सहज तूप हे तयार होईल. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेली जी साय आहे त्यापासून सुद्धा सर्व जे लोणी आहे ते काढून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट पद्धत आहे. या पद्धतीने काढलं तर तुमचं नक्कीच छान असं मस्त खमंग तूप तयार होईल. आता हे लोणी सर्व काढून झालेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने याच्यातील जो आंबटपणा आहे तो काढण्यासाठी छान असं हे लोणी जे आहे ते एक ते दोन वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आता हे पाण्यामध्ये मिक्स करायचं, ते लोणी छान असं वेगळंच राहतं, परंतु त्याच्यामधले जो पांढरटपणा आहे पाण्याचा ता किंवा जो आंबटपणा आहे तो वेगळा होतो, ताकाचा जो प्रमाण आहे ते कमी होतं, त्यासाठी आपल्याला ते धुवून काढायचं आहे. आता ते पाणी वतून काढलेलं आहे. त्यानंतर आणखी पाणी याच्यामध्ये मी ओतलेलं आहे आणि आता पाहू शकता जे पाण्याचा पांढरटपणा आहे तो कमी झालेला आहे. त्यासाठी ते आपल्याला एक दोन वेळा तरी नीट असं धुवून काढायचं आहे. आता हे पाणीसुद्धा मी वतून काढलेलं आहे आणि पुन्हा आणखी पाणी ओतलं होतं. तर पाहू शकता अगदी पांढरं शुभ्र असं आपलं आपलं लोणी किंवा लोण्याचा गोळा जो आहे तो तयार आहे. आता एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये हे सर्व लोणी आपल्याला तूप करण्यासाठी घालायचं आहे. गॅसवरती आपण हे छान असं आता वितळून घ्यायचं आहे आणि हे वितळत असताना आपल्याला तूप कडवत असताना गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवली तरी चालेल, परंतु नंतर आपल्याला सतत त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे, कारण दुधाप्रमाणेच हे सुद्धा सुरुवातीला काय होतं वरती जातं, उतू येतं. त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एखादा चमचा वगैरे सुद्धा ठेवायचा आहे म्हणजे, आणि गॅसची फ्लेमसुद्धा हाय ठेवायची नाही, लो टू मिडियम ठेवायची, नाही तर हे पटकन उतू जातं. त्याला आपल्याला दुधाप्रमाणेच लक्षच द्यावं लागतं, नाहीतर हे उतू जातं आणि आपले तूप वाया जाऊ शकतं. त्यासाठी आपल्याला पाहू शकता कसं आता छान असा त्याला फेस आलेला आहे आणि उतूसुद्धा जातं. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून सुरुवातीला हे सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे वरती जात नाही आणि कंटिन्यू आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे जोपर्यंत याच्यामध्ये तूप तयार होत नाही. याच्यामध्ये वेगळी अशी काही प्रोसेस नसते, हे तूप छान असं आपल्याला कडवून घ्यावं लागतं. तर पाहू शकता आता साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर याच्यातला जो ताकाचा अंश आहे तो कमी झालेला आहे आणि पाहू शकता मस्त असं आपल्याला आता तूप दिसत आहे. छान असं आपलं तूप तयार होत आहे. तर छान खमंग त्याचा वास जो आहे तो सुवास आहे तो दरवळेपर्यंत आपल्याला तूप हे कडवून घ्यावं लागतं, नाहीतर तुपामध्ये सुद्धा थोडंसं आंबटपणा असा जाणवतो. आता याच्यामध्ये सिक्रेट जे पदार्थ आहे तो म्हणजे चार पाच आपल्याला तुळशीची पानं घालायची आहेत. त्याचबरोबर जे खायचं विड्याचं पान असतं, नागिनीचं पान असतं, ते आपल्याला एक घालायचं आहे कडवताना. शेवटी अशा पद्धतीने तोडून घालायचं आहे. यामुळे आपलं तूप जे आहे ते वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त जरी राहिलं तरी खराब होत नाही आणि त्याचबरोबर या तुपाचा खमंगपणा जो आहे तो अगदी खूप छान खमंग तूप लागतं खायला चवीला आणि त्याचबरोबर सुवाससुद्धा खूप छान येतो. त्यासाठी आपल्याला हे तूप कडवताना घालायचं आहे. आता ते छान त्याचा जो अंश आहे तो तुपामध्ये उतरलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही जी पानं आहेत ते आपण टाकलेली काढून घ्यायची आहेत आणि तूपसुद्धा छान असं कडलेलं आहे. पाहू शकता मस्त सुवास याचा घरामध्ये पूर्ण दरवळत आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे थोडा वेळ असंच थंड होऊ द्यायचं, कारण तूप जे आहे ते त्याचा जो तापमान आहे ते खूप जास्त असतं, त्यामुळे गॅस जरी बंद केला तर थोडा वेळ तसंच ते उकळत राहतं. आणि आता पाहू शकता मस्त असं आपल्याला तूप जे आहे ते दिसत आहे. जो फेस आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे किंवा राहिलेलाच नाही. आता आपण हे तूप जे आहे ते गाळून घेणार आहोत. तर एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे तूप जे आहे ते आता गाळून घेणार आहोत. तूप गाळून घ्यायचं आहे म्हणजे छान आपलं स्वच्छ असं तूप जे आहे ते तयार होतं. पाहू शकता अगदी घरच्या घरी आपण हे तूप तयार केलेलं खूप छान टिकतं भरपूर दिवस आणि खायलाही तेवढं चवदार लागतं, खमंग लागतं. विकतच्या तुपाची जी टेस्ट आहे त्याच्यापेक्षा ही टेस्ट आहे खूप छान असते, मस्त असते. आणि ही जर ही पद्धत वापराल तर तुमचं अगदी परफेक्ट तूप खमंग, चवदार आणि सुवासिक तूप घरच्या घरी तयार होईल. तर तुम्हाला ही पद्धती जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. त्याचबरोबर कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.